मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची ताजी महत्त्वाची घडामोडी सादर. राज्यात मान्सून सक्रिय. हवामान विभागाने मुंबईला रेड अलर्ट दिला असून काही जिल्ह्यांना तर रेड अलर्टही जारी करण्यात आला आहे. त्यामुळे काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईकरांसाठी पुढचे छत्तीस तास महत्त्वाचे आहेत. हवामान विभागानं I am D दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील काही तासात मुंबईत जास्त पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे लोकल ट्रेन उशिरानं धावत आहेत. रस्ते वाहतूक विस्कळीत झाली आहे. मुंबईत मुसळधार पाऊस, हिंदमाता परिसर पाण्याखाली अशी बातमी दरवर्षी कानावर येते, पाहण्यात येते. मात्र यंदा मुसळधार पावसानंतर हिंदमाता परिसरात पाणी साचलेलं, पण पावसाच्या पाण्याचा निचरा लवकरात लवकर व्हावा यासाठी मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडून प्रयत्न करण्यात येत आहेत. मुसळधार पाऊस होऊनही हिंदमाता परिसरात पाणी थोड्या प्रमाणात पाणी साचल्यानं स्थानिकांना आश्चर्याचा सुखद धक्का बसला. महापालिकेनं या भागात साचलेलं पाणी एका मोठ्या भूमिगत टाकीत साठवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे हिंदमाता परिसरात पाणी थोड्या प्रमाणात साचलेलं असल्यामुळे महानगरपालिकेचे काम चालू आहे अशी माहिती मिळते. दुपारी एकच्या सुमारास परळ, दादर भागात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर पावसाचं पाणी साठण्यास सुरुवात झाली. मात्र पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी पाण्याचा निचरा केला. हिंदमाताचा परिसर भौगोलिकदृष्ट्या सखल आहे, त्यामुळे तिथे पावसाचं पाणी लवकर साचतं. ही समस्या टाळण्यासाठी पालिकेनं सेंट झेवियर्स मैदानात भूमिगत टाक्या बांधल्या. या टाक्यांची क्षमता दोन सत्याऐंशी कोटी लिटर इतकी आहे. पंपिंग स्टेशन आणि भूमिगत टाक्यांमुळे पाण्याचा निचरा लवकर होण्यास मदत होत आहे. सोमवारी सतत पाण्याचा सतत पाऊस पडलेला पाण्याचे पाणी, वाहतूक आणि मुंबई पाऊस थेट अद्यतन इशारा. आता मुंबई, ठाणे आणि रायगड जिल्ह्यांचा समावेश आहे. अधिका यांच्या म्हणण्यानुसार सकाळपासून सतत मुसळधार पाऊस पडल्यामुळे मुंबईतील अनेक खालच्या भागात आणि काही दिवस अवकाळी पावसाने राज्यभरात धुमाकूळ घातला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा भागात मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यातच आता हवामान विभागाने मुंबईकरांना महत्त्वाचा इशारा दिला आहे. मुंबईकरांसाठी ही बातमी महत्त्वाची असणार आहे. हवामान विभागाने मुंबईला हाय अलर्ट दिला आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.